नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आज आपण भरपूर कॅल्शियम असलेली सुपर हेल्दी आणि सुपर टेस्टी अशी नाचणीची इडली बनवतो आहोत. या इडलीचं विशेष म्हणजे फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होते. फर्मेंटेशन करायची अजिबात गरज नाही आणि तरीसुद्धा मस्त जाळीदार आणि स्पंजी इडली तयार होते. या इडलीसोबत खाण्यासाठी आपण अशी झटपट होणारी चविष्ट चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर नाचणीची भाकरी तर आपण बरेचदा करतो, परंतु अशी जर इडली बनवली तर आपण लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो, नाश्त्याला सुद्धा करू शकतो. रेसिपी खूप सोपी आहे, खूप हेल्दी आहे, पौष्टिक आहे. चला सुरुवात करूया. तर आपण इथे झटपट इन्स्टंट अशी इडली बनवतोय. तर त्यासाठी मी इथे 1 कप असं नाचणीचं पीठ घेतलंय. तर आपल्याला नाचणी भिजू घालून फर्मेंटेशन करायची गरज नाही. तर अशा प्रकारे ही नाचणी मोहरीसारखी दिसते, परंतु कुठल्याही सुपर शॉपमध्ये आपल्याला सहज मिळते. तर आता 1 कप इथे मी नाचणीचं पीठ घेतलंय आणि अर्धा कप इथे रवा घेतलाय, चवीपुरतं मीठ घालून घेतलंय आणि आता 1 कप आपण इथे दही वापरतोय. तर दही वापरल्यामुळे काय होतं, आपलं इथे इन्स्टंट फर्मेंटेशन होतं आणि इडलीला टेस्टसुद्धा छान येते. तर आता इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पूर्ण असं एकजीव करून घेणार आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत. तर थोडं थोडं पाणी घालायचं, एकाच वेळेला पाणी घालायचं नाही. तर आता मी थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं सरबरीत असं बॅटर तयार करून घेत आहे. तर किती पाणी लागले मी शेवटी सांगतेच आहे. तर बघा अशा पद्धतीने आता इथे मी बॅटर तयार करून घेतलं आहे, पण तरीसुद्धा थोडंसं मला घट्ट जाणवते, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे, तो थोड्या वेळानं फुलतोय, त्यामुळे मिश्रण आणखी घट्ट दाटसर होईल. तर बघा इतपत आपल्याला असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर यासाठी मला 1 कप आणि अर्धा असं 1.5 कप पाणी लागलेलं आहे. आता तयार झालेलं बॅटर झाकून ठेवून आपण 15 मिनटं रेस्टला ठेवू, तोपर्यंत आपण एक टेस्टी अशी चटणी बनवून घेऊ. तर आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आता त्यामध्ये मी 2 चमचे असं सुकं खोबरं घेतलं आहे. 2 चमचे मी इथे डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ घेतली. आपण सुका खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. 2 चमचेच मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला किंवा आपण भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे साल काढून, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि थोडीशी आंबट चव येण्यासाठी मी ते चिंचेचा कोळ घालून घेतला आहे. आपण निंबूचा रससुद्धा घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता थोडंसं पाणी घालून याचीसुद्धा मी एक पेस्ट तयार करून घेणार आहे.
तर आता बघा इतपत अशी दाटसर अशी चटणी आपली तयार झाली, परंतु आपण आवडीनुसार याला दाट आणि पातळ पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता. तर आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि यामध्ये मी थोडंसं भांड्यालाच खंगळून घेतलं आहे आणि ते पाणी आता यामध्ये घातलं आहे. तर बघा इतपत अशी पातळ मी इथे चटणी तयार करून घेतली. आता या चटणीसाठी आपण एक छान असा तडका करून घेऊ. तर आता एका तडका पॅनमध्ये मी 4 चमचे असं तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, पाव चमचा हिंग घालून घेतला आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा इथे हरभऱ्याची डाळ घेतली, 1 चमचा उडदाची डाळ घेतली आणि तीसुद्धा आपण यामध्ये चांगली थोडीशी लालसर होईपर्यंत यामध्ये फ्राय करून घेऊ. आता 2 सुक्या लाल मिरच्याचे मी असे तुकडे करून घेतले, ते सुद्धा यामध्ये घालून घेते. कढीपत्ता बारीक चिरून घेतलाय, म्हणजे तो आपल्याला खाताना मोठं पान तोंडात येणार नाही. तर अशा पद्धतीने आपली अशी खमंग अशी आपल्याला इथे तडका तयार करून घ्यायचा आहे. आता गॅस बंद केला आणि बघा डाळ छान अशी सोनेरी रंगावर फ्राय झाली. आता हा तडका अतिशय खमंग आणि टेस्टी असा तयार झालाय. आता इथे आपलं इडलीसाठीचं बॅटरसुद्धा तयार आहे आणि चटणीसुद्धा तयार आहे. तर आता या तडक्यातले 2 चमचे मी इथे तडका आपल्या चटणीवर घालून घेणार आहे आणि उरलेला मी आपल्या या इडलीच्या बॅटरमध्ये घालून घेते. यामुळे काय होतं, आपल्या इडलीला खूप छान अशी खमंग टेस्ट येते आणि अतिशय मऊ अगदी लुसलुशीत अशी आपली इडली तयार होते. तर आता याला आपण छान असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. तर बघा खूप अगदी सोपी पद्धत आहे. अशामुळे काय होतं, इडलीला टेस्ट तर छान येते आणि टेक्चरसुद्धा खूप छान येते. तर आता इथे आपली चटणी तयार झाली आहे. तर आता या चटणीला आपण बाजूला ठेवू आणि आता इडली बनवायला आपण सुरुवात करूया. तर आता इथे मी इडलीचं पात्र घेतलं आहे, तोपर्यंत मी त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आणि आता हे इडलीचं स्टँड आहे, याला मी तेल लावून घेते आहे. जर आपल्याकडे असं इडलीचं स्टँड नसेल तर आपण कशी इडली बनवू शकतो ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर आता सर्वात शेवटी ऐन वेळेला आपल्याला यामध्ये इनो वापरायचा आहे, कारण आपण हे मिश्रण फर्मेंटेशन केलेलं नाही, त्यामुळे याच्यामध्ये आपण सोडा वापरणार नाही. इनोचं एक पाऊच मी अख्खं घातलं आहे. थोडंसं याला इनो ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी 1 चमचाभर पाणी घातलं आहे आणि आता हे हलक्या हाताने आपण या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. तर खूप फास्ट असं जोराजोरात आपल्याला फेटायचं नाही, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. तर आता लगेच आता आपण इडलीचं स्टँड घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे चमचा चमचा असं बॅटर घालून घेऊ. खूप जास्त भरून घालायचं नाही, कारण इडली जेव्हा आपली शिजते त्यावेळेला ती फुलते आणि त्याचा आकारसुद्धा मोठा होतो, त्यामुळे याच्यामध्ये बॅटर कमीच घालायचं आहे, म्हणजे त्याला फुलायला जागा राहते. तर अशा पद्धतीने आपण इडलीचे स्टँड असं भरून घेतलं आहे. आता याच पद्धतीने आपण दुसऱ्या स्टँडमध्ये सुद्धा हे मिश्रण घालून घेऊ.
संध्याकाळच्या वेळेला जर चपाती, भाजी, पोळी असं करण्याचा जर कंटाळा आला असेल तर अशी झटपट इडली आपण नक्की करू शकता. तर आता बघा एकीकडे पाणी छान उकळलंय. आता हे दोन्ही स्टँड आपण छान असे एकावर एक ठेवूया आणि यावर अगदी एअरटाईट असं झाकण ठेवून आपण याला 10 ते 12 मिनिटांसाठी छान असं शिजवून घेऊ. जर आपल्याकडे इडली स्टँड किंवा इडली कुकर नसेल तर आपल्या रेग्युलर ज्या जेवणाच्या वाट्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण मिश्रण घालून छान इडलीप्रमाणेच इडल्या तयार करू शकतो. तर आता माझ्याकडे काही वाट्या आहेत त्यामध्ये मी हे मिश्रण घालून घेते. आता एकीकडे मी एका मोठ्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले आणि त्यावर आपली घरची एक स्टीलची चाळणी ठेवली आहे आणि आता त्यामध्ये ह्या वाट्या आपण ठेवून देऊ आणि यावर एक चांगलं असं आपण एअरटाईट असं झाकण ठेवू, म्हणजे आतली वाफ अशी बाहेर येता कामा नये. आणि यालासुद्धा आपण 10 ते 15 मिनिटांसाठी याला आपण वाफवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण इडली कुकर नसताना सुद्धा छान अशा इडल्या बनवू शकता. तर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. तर आता इडली कुकरमध्ये इडल्या वाफवायला आता इथे मला 12 मिनटं झालेत आणि आपण बघू शकता इडल्या वरतून पूर्णपणे अशा कोरड्या झाल्या आणि चाकू घालून बघितलं तर पूर्णपणे क्लीन आलाय आणि इथे आपली इडली छान अशी 12 मिनिटात इथे वाफून झाली. तर आता एकीकडे आपण जी कढईमध्ये ठेवल्या होत्या वाट्यामध्ये तर त्यासुद्धा बघा चाकू छान असा क्लीन आलाय आणि वरून आपली इडली कोरडी झाली आहे. तर आता ह्या इडल्याचे स्टँड आपण बाहेर काढूया आणि थोडंसं थंड झालं की आपण चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने ह्या इडल्या अशा बाहेर काढून घेऊ. तर अशा पद्धतीने गोल फिरवत आपल्याला ही इडली काढून घ्यायची आहे. तर अगदी सहज निघते. तर बघा किती छान अशी अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी आपली इडली इथे तयार झाली आहे. कुणीच म्हणणार नाही आपण इन्स्टंट अशी इडली बनवली आहे. अगदी फर्मेंटेशन केलेल्या मिश्रणासारखीच आपली इडली तयार होते आणि खायलासुद्धा तितकीच चविष्ट लागते. तर आता अशा पद्धतीने आपण सर्व इडल्या काढून घेऊ. तर आपण बघा सगळ्या इडल्या खूप छान अशा जाळीदार आणि स्पंजी आणि हलक्या झाल्या आहेत. तर मस्त अशा ह्या इडल्या अतिशय हेल्दी आहेत. तर आता वाटीतले सुद्धा इडली आपण डिमोल्ड करून घेऊ. तर बघा अशाच पद्धतीने चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने गोल फिरवून घ्यायचे आणि बघा अगदी सहज वाटीतली इडलीसुद्धा सहज निघून जाते. आणि बघा मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी वाटीमध्ये सुद्धा आपण इडली तयार करून घेतली. तर बघा सर्व इडल्या मस्त अशा तयार झाल्या आहेत आणि त्यासोबतची आपली चटणी अतिशय रुचकर असा बेत आपला आणि हेल्दी असा बेत आपला इथे तयार झाला आहे. नाचणी किंवा रागीमध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात. हे ग्लूटन फ्रीसुद्धा आहे, त्यामुळे डायबिटीस पेशंटनी हे खायलाच पाहिजेत.
वेट लॉस, हाडांचे विकार, स्किनसाठी अतिशय गुणकारी आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.